सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
कर्जतमध्ये स्वाईन फ्लूने मृत्यू, नागरिकांत पसरलाय भीतीचं वातावरण. कर्जत शहरातील गुंडगे येथील मातेश्वरी हिल्स पार्क गृहनिर्माणमध्ये राहणारे शिवलिंग शिंगे वय वर्ष 53 यांचा स्वाईन फ्लूने मृत्यू झालाय. पहिल्यांदा दम लागतोय म्हणून ते कर्जतमधील एखाद्या खाजगी रुग्णालयात दाखल झाले. त्यानंतर पनवेलमधील सुखम हॉस्पिटलमध्ये जेव्हा ते दाखल झाले त्यावेळी तपासणी दरम्यान स्वाईन फ्लूचे H1N1 report positive आले. त्यानंतर पुढे कस्तुरबा रुग्णालयात त्यांनी उपचार सुरू केले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मागील 2 वर्षात नाशिक पुणे परिसरात स्वाईन फ्लूने डोके वर काढलाय. त्यामुळे कर्जतमध्ये ही परिस्थिती ओढावू नये असं नागरिकांना वाटतं. त्याला कारणही तसंच आहे. कर्जतमधील बहुतांश कामगार वर्ग, व्यापारी वर्ग कामासाठी मुंबई, पुणे येथे दररोज ये जा करतो. त्यामुळे या माणसांच्या सहवासातून हा रोग कर्जतमध्ये येईल की काय अशी भीती मात्र नागरिकांना सतावतीये.
माझं तर मत असं होतं की ज्या वेळेला त्यांना थोडा थंडी ताप येत होता त्यावेळेला ते जर सरकारीमध्ये गेले असते तर त्यावेळेला त्यांच्यावरती तुरंत इलाज करता आला असतं, ब्लड टेस्ट झाली असती. जर त्याच्यामध्ये काही त्यांना आढळलं असतं तर त्यांनी ताबडतोब त्यावर इलाज करून ते असे पेशंटला जेव्हा जे टायफॉइड काही होतं तेव्हा ते 8 दिवस त्यांचे ऑब्झर्वेशनसाठी ठेवतात आणि ते.
मातेश्वरी हिल पार्कमध्ये शिवलिंग शिंगे या व्यक्ती यांचं आकस्मिक निधन झालं. ते निधन स्वाईन फ्लूच्या यांनी झालं असं कस्तुरबाच्या डॉक्टरांनी डिटेक्ट झाल्यामुळे ते माहिती पडलं. ती माहिती मला आदल्या रात्री ज्या दिवशी झालं त्या दिवशी आदल्या रात्री कळताच मी तात्काळ आपल्या उपजिल्हा रुग्णालय पाटील यांशी संपर्क साधला. त्या पद्धतीने दुसऱ्या दिवशी त्यांनी पूर्ण सकाळी जाऊन त्या पूर्ण सोसायटीमध्ये त्यांची तपासणी, त्यांची प्रत्येकाची घरात जाऊन थोडीशी तपासणी करून हे करून घेतली. तसंच.
शिवलिंग शिंगे हा रुग्ण सर्दी, खोकला, दम लागतो म्हणून तो कर्जतमधल्याच प्रायव्हेट रुग्णालयामध्ये ॲडमिट झाला. त्याच्यानंतर तो ट्रान्सफर होऊन सुखम हॉस्पिटल पनवेल येथे ॲडमिट झाला. 2-3 दिवसामध्ये त्यांनी तपासणी केली तर त्याच्यामध्ये स्वाईन फ्लू H1N1 report positive आला. तर त्यांनी नंतर तिथून कस्तुरबा रुग्णालय मुंबई येथे उपचारासाठी पाठवले. तर तिथं उपचार घेत असतानाच त्याचा मृत्यू झाला. तर आता हे H1N1 जो स्वाईन फ्लू आहे हा संसर्गजन्य आजार आहे. हा थुंकीमधून, ड्रॉपलेट, खोकल्यानंतर जे ड्रॉपलेट उडतात त्याच्यामधून येणाऱ्या संपर्क असणाऱ्या रुग्णाला तो आजार होतो. तर
त्या रुग्णाविषयी सगळी माहिती घेतलेली आहे आणि तिथल्या संबंधित डॉक्टर्सला आणि यांना सगळ्यांना सूचना पण केलेल्या आहेत की इतर तिथल्या परिसरात कोणाला स्वाईन फ्लूची लागण झाली आहे का ते बघा. त्यांचे चेकअप पण झाले आहे आणि नगर परिषदेच्या वतीने संपूर्ण एरियात योग्य ती औषध फवारणी करून आपण तो एरिया फ्युमिगेट करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून स्वाईन फ्लू कुठेही पसरू नये. आणि नागरिकांना माझे एकच विनंती असेल की सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या, मास्क वगैरे लावा आणि थोडा जरी सर्दी खोकला कोणाला वाटला तर लगेच जाऊन डॉक्टरकडे चेकअप करा, ज्यामुळे पुढील होणारा आजार किंवा होणारी ती लागण आहे ती लगेच टळेल.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.